येत्या लोकसभा निवडणुकीची घोषणा केंद्रीय निवडणूक आयोगाने केली असून संपूर्ण देशात आचारसंहिता लागू झाली आहे आणि यामुळे महानगरपालिकेच्या मुख्य इमारती आणि झोन कार्यालयातील उद्घाटन, भूमिपूजन, इतर नामफलक झाकण्याची कारवाई झोन क्रमांक एक मार्फत सुरू झाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकांची घोषणा केल्याने संपूर्ण देशात शनिवारपासून आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. ही आचारसंहिता लागू होताच सर्व शासकीय यंत्रणा, शहरातील शासकीय इमारती, कार्यालय आणि परिसरातील नामदर्शक फलकावर असलेल्या उद्घाटन, भूमिपूजन, लोकार्पण केलेल्या नामफलकवरती लोकप्रतिनिधी यांचा नाम उल्लेख असतो, तो झाकण्याचा प्रक्रिया सुरू केली आहे. महानगरपालिकेतील झोन क्रमांक एक चे सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर यांच्या नेतृत्वाखाली रविवारी महानगरपालिकेतील झोन क्रमांक एक अंतर्गत येणाऱ्या सर्व मुख्य महानगरपालिका इमारत आणि झोन कार्यालयातील नामफलक आणि नामदर्शक फलक लावण्यात आले. त्यावर पांढरा कागद लावून झाकण्याची कारवाई सुरू करण्यात आली होती. दुपारपर्यंत महानगरपालिका आणि शासकीय इमारतीमधील अशा नामफलक पाट्या झाकण्याची प्रक्रिया पथकाच्या वतीने करण्यात आली होती. उद्या संपूर्ण झोनमधील पाट्या, फलक आणि इतर बोर्ड सुद्धा झाकण्याची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती झोन क्रमांक एक चे सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर यांनी दिली आहे.